कसंच राव बाई, नवरा हो, नवऱ्यासाठी नाही करीन तर कोणासाठी करीन बाई? आता असा आंब्याचा रस बनवतो, वाची वाचीवर वापस आला पाहिजे. एक किलो साखर, वीस पंचवीस इलायचीचे डोडे, थोडासा केसर टाकतो, असा रस बनवतो, असा रस बनवतो, असा चाटत पुसत तरी खाल्लं पाहिजे बाई. माझे मा, एवढ्या सर्दी झाली तरी या घरात मला एक गोळी नाही भेटे बाई. बनवतो आंब्याचा रस. आता गेला आहे रागानं तर बनवायच लागत. नवरा हो किती काय केला तरी. असा रस बनवतो, असा रस बनवतो का खातच राहिला पाहिजे, बोट चाटू चाटू खाल्लं पाहिजे. माझे मा, हा केवढा मोठा भोपंडा सांडला बाबा बाई, असा देवा. आता माझा बाप मारे मारल्याशिवाय नाही राय. दोनशे रुपये किलोचे आंबे होत बाई. हे आंबे जरी नाश केलो ना, माझे एवढा लंबे सालटे काढते पाठीचे. कोणी पाहिला का? नाही पाहिला का होते आंब्याच्या घोटे नाही घोट्या एकाच तिसरं जमतील नाही का अशा? जमतील नाही अशा, जमतात ना. मीठ टाकायची काही गरजच नाही पडे, या स्वतःच एक नंबर.
अरे मंदू, आ, आ, झाला का मा? का बनवली तो माझ्यासाठी भाजी?
चवडी माठाची भाजी ना दारीचा वरण.
आ, अरे वा वा वा. अरे का म्हणतो, रस झाला का बनवून?
हा,
अरे वा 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 वा. का का टाकलीस हो रसात?
रसामध्ये एक किलो साखर,
अरे वा वा वा, अजून का टाकलीस वा?
वीस पंचवीस इलायचीचे डोडे, थोडासा केसर, दोन तीन लवंगा टाकलो वाटून.
हा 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 हा. वाटून वाटून लागली.
हो, मस्त वास सुटलाय. पाहिलं का? पाहिलं कसा वास सुटला?
काले ते नाही टाकलीस
अ, काका,
जंगली डोडे? हे जंगली डोडे नाही टाकलीस तर?
हे कोणते डोडे होते? इलायचीचे डोडे टाकलो का नाही?
अहो टाकलीस, पण तुझ्या लक्षात नाही आला.
मोठ्यान वास येत आहे. का बनवला बाई? ऐ मंदे, ये आतमध्ये ये, ये लवकर ये आतमध्ये ये. ये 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 ए मंदे, ये ये आतमध्ये ये मंदे, ये अब ये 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 मंदे, ये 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 मंदे, ये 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 जा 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 जा. आवाज तुले ये म्हणलं का मल्लूच येते. हा काऊ नाही मरे का आले वाजते तुझ्याकडे. तो पा दोन्ही हात हलवतो, तो पा दोन्ही हात हलवतो, तो येत म्हणते.
नाही म्हणतो ना बाय, मी नाही म्हणतो ना, बाय कसा दिसते हा घुबड मात्या माझ्या हाते सारा मूड खराब केला या माणसाला, पुरा मूड खराब केला माझा, पुरा मूड खराब केला.
अरे मी हो म्हणतो ना, मी हो म्हणतो ना.
अजी
हो रान माझी भाजी
माझा राजा हो,
कहाचा राजा हो, सभा भजा झालाय ना माझा येती काचा राजा हो,
माझा बाब्या हो,
बाब्या
हो माझा सोन्या हो,
कहाचा सोन्यावर सभा नाण्या झाला येते आता.
माझा मिट्टू.
हो हो मिट्टू हो,
रोटी दे, रोटी
रोटी दे, हो टाक तू रोटी, टाक तू रोटी टाक. मिट्टू मिट्टू करते. ए, दूर आहे माझ्या, ए चल दूर हो, दूर हो,
अजी ऐका ना जी थोडसा,
अजिबात दूर हो म्हणतो ना, अजिबात नाही.
थोडसे तर ऐका. अजी मी नाही का तुमच्यासाठी नाही का अजी आंब्याचा रस बनवलो जी,
का बनवली माझ्या बापरे, मोठ्या आवडते मध्ये आंब्याचा रस म्हणून वास येत होती.
आंब्याचा रस. जा लवकर हात पाय धुवून ये जा.
हा मस्त जवाई आता.
लवकर वाढ म्हणते, लवकर वाढ. बापरे, आंब्याचा रस माझ्या आवडीचा,
आता याची होती ती येते.
एवढा येतो आंब्याचा रस.
धरा
का वास येत आहे माझ्या बापरे,
हा मस्त येतो.
गप्प गप्प मस्त बनलाय. म्हणजे काका टाकली या रसामध्ये.
एक किलो साखर, वीस पंचवीस इलायची डोडे, थोडासा केसर टाकलो, दोन तीन लवंगा टाकलो, वाटू वाटू.
आणि जावई बापू
आ,
जंगली डोटे.
हे कुठले डोडे हो? अहो हे डोडे कोणते आणली तुला?
डोडे इलायचीचे डोडे,
अहो काही एवढी इलायची डोडे राहते, एवढाले करून आणली.
इलायचीचे डोडे होत.
बापरे, मस्त घट्ट मोठं बनलाय.
हो पाणी नाही टाकलं अजिबात,
हा मस्त, बापरे.
अजिबात पाणीच नाही पडलं त्याच्यात.
पण म्हणजे हा असा चिकट चिकट काम दिसते हो?
अ, चिकट चिकट पाणी नाही टाकलं, घोट्याच्या घोट्या राहून मग चिकट चिकट.
म्हणजे घप्प गप्प बनवली.
हो
हा, काय रस बनवलीस हो माझ्या बापरे.
हो
आ मस्त रस आहे.
हो ना.
म्हणजे घेणं व थोडसा तुले
अ. नाही बापा, माझ्या पोटात कसं आता गुडगुड गुडगुड आहे सकाळपासून.
झालं हिच्या पोटात.
एवढा रस बोलत होते. मामाजी घ्या ना जी थोडासा रस.
जे नाही ना जे सकाळी दवाखान्यात गेलो, डॉक्टरनं म्हणलं दसरू तुले शुगर आहे तर गोड जाऊ नको खात जाऊ म्हणला.
का हो? बरेच का नाही तर काले वाजतेस. अबे याची सुगर वाली आहे, एवढा रस बोलत होते. बापरे. आ म्हणजे पोटचा हल्याने एक लाव येती.
अ, अशी शुगरची बिमारी झाली आहे ना, म्हणून
हा
चल ना चल
सहन नाही हो, होकणारी करते.
होकणारी करते.
हो.
पण म्हणजे मी याने तोंडाजवळ नेतो आणि कहा कहा ओहरतो, पण हा तोंडामध्ये हे कहा नाही.
अ. हा.
सादरी वाटी चाटा ना जी
वाटी चाटा बापा.
चाटायला तर वाटते.
राव राव आ अबे तोंडाजवळ नेला का होकणारी करते. म्हणजे घे ना व थोडसा तुले
अ. माझ्या पोटात सकाळपासून कुडकुड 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 म्हणते, कुडकुड कुडकुड कुडकुड.
घे ना वा मामाजी
नाही बाप्पा.
जवाय
घ्या ना जी.
आजी नाही जमाजी. ओके ओके अजी राहू द्या ना.
अबे मरते अबे या दोघांना तुले मारावाले या रसामध्ये जहर टाकला. अबे येशी येशी ढकले येशी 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 शांती.
थोडं शांत शांत आहे.
हा ये याच्या घरी, ये याच्या घरी शांती.
कुठे गेलीस? शांतीचं नाव नको.
बापरे म्हणजे हरामखोर, या रसामध्ये मले माराल तुम्ही जहर टाकला जहर.
आ! का झाला?
खोटे नाटे बोलता.
हा
कोणती बायको असे स्वतःच्या नवऱ्याला मारासाठी जात टाकताय?
हा बेंडवा हो असा झालाय.
नाही, असं होऊ शकत नाही, असं नाही झालंय.
आता तो पोलीस पाटलाकडे आणि पोलीस पाटला बोलवतो आणि तुम्हा दोघांना चला टाकू चला. जावई बापू आता जावई बापू.
बाबा, अ बाबा, अ बाबा, आता माझं कसं होईल का?
तुझा जसा होईल तसा मला सांगतेस का? हा काय हे बैताळ बेलने नाही, तुला तुझा तो नवरा सांभाळता येते, कमीत कमी हा नाकातला शेंबूड तर सांभाळायचा.
तू पाहिलास का ग बाबा?
पाहिलंस म्हणजे ह्या खिडकीतून सगळ्या पाहिलं. काय आहे तुझ्या नाकातल्या शेंबळ्याच्या जंगली डोड्याने तर सगळा सत्यानाश केला.
पाटील साहेब, पाटील थांबा, थांबा.
बाबा.
बोल नामदेव.
पाटील साहेब, माझ्या सासऱ्याच्या घरी चला. माझ्या सासऱ्यानं आणि माझ्या बायकोने बरे मारावले त्या अंगाच्या रसामध्ये जहर टाकायचं.
चल येतो.
या, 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 या.
अरे वासुरच्या घरी नाही, दसूरच्या घरी. चल ठेव.
हा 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 अरे काय खुर्ची पुसत होतो. हा हा. अरे का नाम देता भाऊ सांगदेव?
हा, का म्हणता का म्हणते नामदेव, का म्हणते?
पाटील साहेब, हा कोण हो?
हा कोण?
हा, हा, हा.
याला नाही ओळखला?
नाही,
हा हा प्रख्यात आहे बापा, याला नाही ओळखला?
हा कोण हो? प्रख्यात म्हणजे नाही हो बाबा, तो उचलून उचलून आहे.
हो, हा गोकुल मेंढाची आहे
हा तो गोप्या हो.
बापा.
हा का ना आमच्या गावचा टंटामुक्ती अध्यक्ष आहे.
मग आता नवीन नाव आहे, नवीन तंटामुक्ती अध्यक्ष.
हा बेवडा. पाटील साहेब, माझा न्याय करा तुम्ही.
हा हा
या दोघांना मले मारावाले या रसामध्ये जहर टाकलाय जहर.
नाही टाकून पाटील साहेब, गर्दी काही नाही टाकून.
ए, पाटील साहेब, हा हा माणूस खोटा नाटक बोलत आहे.
नाही टाकून.
हो, या माणसाच्या बाहेरच्या पोरीसोबत लफडं आहे म्हणून माझ्या पोराला ताण लावते. हो, सांगा सांगे.
नाही येते का?
हा हा हो,
या माणसाचा लफडा आहे माझ्या कसा होईल?
तू थांब ना, तुला आणू नको, तुला आणू नको.
हो येते का?
हो, प्रसंगी आलाय.
नाही झगडा आहे का आनंद?
नाही हो, मस्त लढताच लढतेस, एकही आसू नाही येत डोळ्यात.
हा
येतील, येवाच्या दिवशी येतील.
होकरा पाणी पोचची.
हो, एकच्या अस्वापारी नाही माझी पोरगी.
पाटील साहेब, माझा न्याय करा तुम्ही, न्याय.
हा करतो करतो.
माझा नाही झाला पाहिजे.
हा हा
सांगा संगे. हा
चल दे बरं तो माझ्याकडे दे.
हा पाय पाय बरताना.
दे बी पिऊन पहा.
हा
मरते बे हा पोलीस पाटील नाही वाटलं. हा मरती होत.
पहिले तंटामुक्ती अध्यक्ष
हा
बघू भाऊ. हा तो पाय बरं जहर टाकले म्हणून.
आम्हाला कायची नव्हता संगीत.
मी म्हणलो होतो तिकट तिकट दिसते म्हणून.
थांबा थांबा, पेऊनच पाहिजे.
अबे हा देशी टाकून अंगात रस देते. आता होकरे करते होकरा पाड्या.
मस्त गोड बनवलीस बाई, मस्त गोड. बापरे.
हो पे पे कधी पेला होतास का घरी? भेटतेस का तुले खावाले?
होता विचार ना.
बाई, का टाकलीस मग याच्यात?
हा.
एक किलो साखर टाकलो का, वीस पंचवीस इलायची डोडे, थोडासा केसर, दोन तीन लवंगा टाकून एवढा साजरा बनवलो रस तरी आज टाकलीच म्हणते.
आणि डोके भाऊ, सगळ्या टाकून झाल्यावर माझ्या पोरीनं साखर चांगली डोके.
डोटे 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 पाहिलं काय? डोटे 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 डोटे
जास्त रजा पाणी झाला असेल म्हणून ठोकळ झालं.
डोटे डोटे लावते डोटे.
हा.
तुम्ही प्या पाटील साहेब, तुम्ही पहिले. माझा याच्या भरोसा नाही, हा बेवडा आहे.
टाक बरा, टाक दे माझ्या.
दे त्याला. दे दे पाटील साहेबाला दे. दे मा दे. आणि किती पाहुण्यात त्रास हवा नाही मा. हा कसा आहे तो प्रसंगी हो.
आता होप मॅरेज करते का? होप मॅरेज करते.
मस्त वास येते.
हो, वाशिकी.
एक नंबर. म्हणजे थोडासा मीठ जास्त झाला. ये,
मीठ जास्त झाला.
मीठ जास्त झाला.
घरच्या डब्बीत लाव करायचे मीठ, घरच्या डब्बीत लाव.
हा, होऊ शकते कधी कधी दोन चमचे जास्त पडलं असते.
पाटील साहेब, मान्य आहे, या रसामध्ये हिनं चुकवर साखर टाकलं, चांगली ते चांगली डोके टाकलं, केसर टाकलं, लवंगा टाकलं, चांगला घोटलं.
हा. हा.
पाटील साहेब, तुम्ही पेल्या काय नाही झाला जी, माझ्या बायकोला ते म्हणावा.
मी नाही पाटील साहेब, मी नाही पिऊ का बाबा. बाबा, मी नाही पिऊ.
मी कोणी पे म्हणलो तुला? मी मी पे म्हणलो का?
माझ्या पोटात गुडगुडायची बाबा, मी नाही पिऊ.
त्यानं पे म्हणलं असेल तू पेऊन टाक.
नाही पेना लिया चिट्टी.
हो, अशी घे, हो, लेते.
येते. धर बा, मन मन हो.
अरे अरे,
अगं नाही.
त्या मामाच्या गावी जाऊ मा.
भोंग्या येते, भोंग्या येते.
हो, भोंग्याचे.
आलो आलो मारल्या.
पाटील ढिला पडला, पाटील ढिला पडला, याने रस पाजा.
तुझा मारवाच एवढा आहे.
पाटील साहेब, असा आदरू आदरू मारते जी.
पाटील साहेब, तुम्ही पेला काय नाही झाला, माझ्या वारलीनं पेला काय नाही झाला, या गोप्याला पेला काय नाही झाला, माझ्या सासऱ्यानं पे म्हणावा. नाही पेना लिया दोन चिठ्ठी. मामाजी, छोटा छोटा चांगली टोटा, छोटा छोटा चांगली टोटा.